हिरकणीची मूवी पाहिली असाल. एक आई आपल्या जीवाची न पर्वा करता आपल्या बालासाठी कडाखाली उतरून आली. तोच तो हिरकणीचा कडा आहे बघा. ज्यावेळेस हिरोजी इंदुलकरांनी हा संपूर्ण रायगड बनला ना, या रायगडाचं गॅरंटी पत्र हे जगदीश्वराच्या साईडला मोडी लिपीमध्ये लिहून ठेवले गेले. परंतु त्याचा मराठीमध्ये अर्थ असा होतो, जोपर्यंत आकाशामध्ये चंद्र, सूर्य, तारे हे तलपलत राहतील तोपर्यंत रायगडाच्या बांधकामास काय होऊ शकत नाही. आणि रायगडाचा बांधकाम असं बेलात आणि बुलंद बनवले गेले की एकदा गडाचा दरवाजा बंद झाला की गडावरती ते हवा आणि खाली जाईन ते फक्त पाण्याची धार, असा बेलात आणि बुलंद किल्ला बनवला गेलाय. मग हिरोजी इंदुलकरांची तटबंदी तोडून जाणारी फक्त एक स्त्री होती बघा, ती माझी आई होती. आपल्या बालासाठी त्या कडाखाली उतरून आली. चौथीच्या पुस्तकामध्ये हिरकणीची कविता ऐकली असेल बघा, ती कविता ऐकवतो की रायगडावर राजधानी ती होती शिवछत्रपतींची, आणि कथा सांगता येते वाजुनी येथील हिरकणी बुरुजाची. वसले होते गाव तलासी वालुसरे या नावाचे, राहत होते गरीब कुटुंब गरीब धनगर गवल्याचे. आई बायको ताना मुलगा कुटुंब होते छोटेसे, आणि शोभत होते हिरा नाव त्या तडबदार घरवालीचे. सांज सकाळी हिरा जात असे दूत घेऊन गडावरी, चालत होती उपजीविका त्या लेकीच्या धंद्यावरती. एके दिवशी दूत घालिता हिरा क्षणभर विसावली, ध्यानी नाही आलं तिच्या कधी सांज वेल टलून गेली. सूर्य देवता मावलते झाले, बंद झाले गडाचे दरवाजे. मनात भ्याली हिरा म्हणाली घरी तान बाल माझे, हात जोडून करी विनवणी म्हणे गडकरी जाऊ दे खाली म्हणा. गडकरी म्हणे नाही आदण्या शिवरायांची आम्हाला, बालाची आठवण येता माय माऊली झाली वेडी पिसी. आणि कडा खाली उतरून धावत जाऊनी बालाला तिने घेई कुशी. अतुलनीय धाडस पाहून महाराजे स्तंभित झाले, साडी चोली देवणी हिरास प्रेमे सन्मानित केले. कड्यावरती या बुरुज बांधिला साक्ष आईच्या प्रेमाची, आणि कथा सांगता येते वाजुनी येथील हिरकणी बुरुजाची, कथा सांगता येते वाजुनी येथील हिरकणी बुरुजाची. अशी ती कविता होती बघा. आपल्या बालासाठी त्या या कडाखाली उतरून आली. कोजागिरीचा.